कंपनीने कामगारांची हक्काची असलेली भविष्य निर्वाह निधीची रक्कम अद्याप दिलेली नाही. त्यामुळे सेवानिवृत्त कामगारांवर उपाशी पोटी राहण्याची वेळ आलेली आहे. जवळपास चाळीस कामगार मृत्यू पावलेले आहेत. त्यामुळे अनेक कुटुंबांमध्ये कुटुंब चालवत असताना अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. काही कामगार हृदयरोग, कॅन्सर व अन्य शारीरिक व्याधींनी त्रस्त आहेत. या सर्व गोष्टींचा कंपनीने विचार करून सेवानिवृत्त व सेवेतील कामगारांच्या भविष्य निर्वाह निधीची रक्कम व्याजासह पूर्ण द्यावी. भविष्य निर्वाह निधीची व्याजासह पूर्ण रक्कम मिळेपर्यंत हे धरणे आंदोलन चालूच राहणार. साखर कामगार एकजुटीचा, साखर कामगार एकजुटीचा, महाराष्ट्र राज्य साखर कामगार प्रतिनिधी मंडळाचा, महाराष्ट्र राज्य साखर कामगार प्रतिनिधी मंडळाचा. भविष्य निर्वाह निधीची थकीत रक्कम व्याजासह मिळालीच पाहिजे. भविष्य निर्वाह निधीची थकीत रक्कम व्याजासह मिळालीच पाहिजे. लाल बावटे की, लाल बावटे की, लाल बावटे की.
आंदोलनाचा तिसरा दिवस असून मॅनेजमेंट दत्त इंडियाकडून अजून आम्हाला कोणीही भेटायला आलेलं नाही किंवा निरोपही नाही त्यांचा की बाबा आम्ही अमकं करतोय तमकं करतोय, असं काही नाही. खरं वास्तविक पाहता आज इथं एवढा अधिकारी वर्ग आहे, त्या अधिकारी वर्गाने येऊन तरी आमची विचारपूस करायला पाहिजे होती, बाबा तुमचं आंदोलन कसं चाललंय, काय झालंय. आमच्या समोरनं जातात पण इकडं बघत सुद्धा नाहीत. तर आमची त्यांना विनंती नाही, एक इशारा आहे की तुम्ही ह्याच्यावर लवकर लवकर तोडगा काढा, आमचे प्रॉव्हिडंट फंडाचे पैसे लवकरात लवकर जमा करा.
ह्याच्यावर नाही तर मग.